सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव व्यंकटेश कन्स्ट्रक्शन.
व्यंकटेश पॅराडाईस अम्युनिटीज. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, S T P system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा number two C, five B oblique seven A oblique ten, Pisoli, Pune एक्केचाळीस दहा शेहेचाळीस.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत अ, सासवडमध्ये. अ, गेल्या काही दिवसापूर्वी लातूर जिल्ह्यामध्ये एक अ, अनुचित अ, घटना घडली होती. अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्याला जे महामानव आहेत त्यांच्या पुतळ्याचं विटंबन प्रकरण, बाकीच्या काही गोष्टी घडत असताना कुठेतरी समाज विखुरला, अ, कुठल्या पद्धतीने चालला आहे हे समजत नाही आहे. कारण महामानव क्रांतिकारक यांनी जे देशासाठी, अ, स्वातंत्र्यासाठी जे काही योगदान दिले त्या योगदानाच्या बदल्यात त्यांच्या विटंबना, त्यांचं नालस्ती हा प्रकार खूप समाजामध्ये वाढताना दिसून येत आहे. अ, भू- उपा अभिषेक अधीक्षक कार्यालय, अ, भूमी अधि- अभिलेख कार्यालय, अ, चाकूर तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी अ, लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची अ, काही स जे शासकीय अधिकारी आहेत त्यांनी विटंबना केलेली आहे. त्याचं पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात मो मोठ्या ताकदीने उमटलेले आहे. समाज बांधवांनी रस्त्यावर येऊन या ज्या काही अ, जे काही कार्यालयीन जे स अधिकारी होते त्यांच्यावर का योग्य ती कारवाई करावी आणि त्यांना अ, समाजामध्ये काय अ, कुठल्याही प्रकारचं त्यांना भान नाही अशा प्रकारचं भान त्या लोकांनी हरपून कुठल्या तरी पावसाळ्यामध्ये पाणी आत येते म्हणून कार्यालयाच्या बाहेर या प्रतिमांचं पाऊस येऊ नये म्हणून त्याचा वापर करणं, बरं वापर केला तर केला, प्रतिमा उलटी लावली, म्हणजे ह्याच्यासारखं दुर्दैवी कृत्य अख्ख्या महाराष्ट्रात पुढं बघितलेलं नाही. एक नंबरचे ही जी काही घटना आहे फार वेगळी घटना आहे. याबद्दल काय आज जाधववाडीचे ग्रामस्थ आज सासवडमध्ये आहेत, त्यांनी त्याचा निषेध नोंदवलेला आहे. आपल्याबरोबर निखिल आडाळगे आहेत. काय वाटतं तुम्हाला, तुम्ही बोला.
नमस्कार, मी निखिल लक्ष्मण आडाळगे. संघर्ष नायक डॉक्टर प्राचार्य सुभाष वायदंडे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली पुरोगामी संघर्ष परिषद जी सामाजिक संघटना आहे, जी अन्यायाच्या विरोधात लढून न्याय देण्याचे काम करत असे आहे. आज आम्ही आज या ठिकाणी जे गोळा झालो आहेत, सगळे एकत्र आलो आहे, तर ते उपाधीक्षक भूमी कार्यालय कार्यालय तालुका चाकूर जिल्हा लातूर येथील जे बेजबाबदार अधिकारी आहेत, जे बेजबाबदार तेथील कर्मचारी आहेत, यांनी अण्णाभाऊ साठे, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोची विटंबना केलेली आहे. अक्षरशः त्यांनी उलटा फोटो लावलेला आहे. यांनी फक्त अण्णाभाऊंचे नाही तर संपूर्ण या देशातील प्रत्येक मातंग समाजाचा त्यांनी ना आत्मा दुखावलेला आहे. तर या स- संदर्भात आम्ही आज आज निषेध मोर्चा आम्ही निषेध व्यक्त करत असून अ, पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने या जर तात्काळ या जे अधिकारी आहेत, कर्म कर्मचारी आहेत यांना जर निलंबन करून यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करा आणि जर तसं केलं नाही तर अ, याचा परिणाम त्यांना भोगावे लागतील. पुरोगामी संघर्ष परिषदे तीव्र आंदोलन करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sir roll.
संघर्ष नायक सुभाषजी वायदंडे सर यांच्या नेतृत्वाखाली पुरोगामी संघर्ष परिषद या राज्यामध्ये काम करते आणि हे काम करत असताना नुकतीच एक घटना घडली. चाकूर या ठिकाणी म्हणजेच लातूर जिल्ह्यातील चाकूर या ठिकाणी भूमी अभिलेख या कार्यालयामध्ये अण्णाभाऊंच्या प्रतिमेचं जो वापर केला तो चुकीच्या पद्धतीने केला. अक्षरशः त्यांनी उलटा हा फोटो लावला आणि समाजातील ज्यांनी समाजासाठी उभ्या समाजासाठी अख्ख्या महाराष्ट्रासाठी ज्यांनी काम केलं अशा या महान लेखकाचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती म्हणजे अपमान झालेला आपल्याला पाहायला मिळतो की ज्यांनी लिखाण करत असताना, ज्यांनी शायरी गात असताना मुंबई महाराष्ट्रात राहावी, माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती काहिली, किती सुंदररित्या त्यांनी आपल्या कवन या ठिकाणी सादर केलं. आणि अशा डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे जी प्रतिमेचं प्रतिमेचा वापर केला तो चुकीच्या पद्धतीने केला. या पद्धतीने जर असं वा वावरत असतील तर समाजाला काय वाटणार आहे, याच्यातून काय आपण घेणार आहे? अशा अधिकाऱ्यावरती आमचा स्पष्ट मत आहे, अशा अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्याला डायरेक्ट सस्पेंड केलं पाहिजे, त्याला निलंबित केलं पाहिजे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर असेच जर प्रकार घडत असतील तर मला वाटतं निश्चित समाजाला इथून पुढं या लढ्यामध्ये उतरावं लागेल आणि लढा हा तीव्र करावा लागेल. त्याच्याशिवाय आमच्यासारख्या सामान्य माणसाला न्याय मिळणार नाही हे याच्यातून सूचित होतं. एवढं बोलतो, मी थांबतो. जय हिंद, जय लहुजी.
पुरोगामी संघर्ष परिषदेचे राज्याचे जे युवक अध्यक्ष आहेत मनोजदादा भिसे हे आज ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहे या आंदोलनाला. तर मनोजजी भिसे आपलं थोडंसं मनोगत व्यक्त करतील.
जर या अधिकाऱ्याचे निलंबन जर झाले नाहीत तर या आठवड्यात तर सासवड तहसीलदार येथे आमरण उपोषणाचा इशारा देत आहे.
मी सागर पाटोळे, पुरंदर तालुका युवक अध्यक्ष. मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि आठ दिवसाच्या आतमध्ये जर या घटनेवरती काही कारवाई नाही झाली आणि तो निलंबित नाही झाला तर आम्ही जिल्हा तहसीलदार अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा देतोय.
या निषेध अ, आंदोलनामध्ये अ, जाधववाडीच्या काही अ, महिला आहेत, अ, त्यांनी या घटनेचा निषेध केलेला आहे. समाजाला कुठेतरी अ, त्याची वेदना जाणवते आणि या संदर्भात अ, तुमचं नाव काय?
वैशाली दीपक मोहिते.
अ, वैशालीताई, तुम्ही ही जी घटना महाराष्ट्रात घडली, तुम्हाला काय वाटतं याच्यावर?
नाही चुकीत हां.
चुकीचं वाटतं तुम्हाला काय? म्हणजे, अ, निषेध करायचा आहे, त्याला शिक्षा मिळली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हा, त्यांना शिक्षा व्हावी असं माझी म्हणजे विनंती.
बरं, ओके. अ, तुम तुम्हाला काय वाटतं?
हो, त्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे.
ओके, शिक्षा झाली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
त्यांना म्हणजे थोडक्यात नाही का, म्हणजे हे एक आपल्या मातंग समाजावर एक अन्याय झालाय, त्याच्यामुळं असं वाटतं की त्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे.
अच्छा, अ, पुढील जर त्यांना त्यांच्यावर कारवाई झाली नाही, कारण शासकीय अधिकाऱ्यांच्यावर कारवाईचं प्रमाण कमी आहे आणि तुम्ही जर कारवाई झाली नाही तर तुमचं पुढचं प्रयोजन काय असणार आहे?
आमचं पुढचं प्रयोजन असं असणार आहे की आम्ही रस्त्यावर उतरणार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुरोगामी संघर्ष परिषद ही रस्त्यावर उतर उतरणार आणि तीव्र आंदोलन करणार. यामध्ये आम्हाला आमरण उपोषण करायला लागू, रस्ता रोको करायला लागू किंवा अगदी त्यांच्या सरकारी कार्यालयाला घेराव घालायचा असो, पण आम्ही कुठेही मागं हटणार नाही. आम्ही याला पुरेपूर तोडीस तोड उत्तर देणार. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. पुरोगामी संघर्ष परिषद थांबणार नाही.
अ, तुम्हाला काय वाटतं, ही जी झालेली घटना कशी वाटते तुम्हाला?
ही घटना जी झालेली आहे ती आपलं काय म्हणतात ते अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
निंदनीय.
यामध्ये जातीवाद जो म्हणतात त्याला हे मोठं खतपाणी घालण्याचं एक कार्य केलं जातं आहे असं समाजाला दिसलं दिसतं आहे. ह्याच्यामुळे जे काही शासकीय अधिकारी आहेत त्यांच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे, हे माझं पूर्णपणे मत आहे.
ओके, अ, तुम्हाला काय वाटतं? तुमचं नाव काय?
माझं नाव किशोर निलेश आढळगे.
हा, काय वाटतं तुम्हाला?
हे जे कार्य कर्मचाऱ्यांनी, शासकीय कार कर्मचाऱ्यांनी जी विटंबना केलेली आहे त्यांच्यावरती जाहीर निषेध आहे. त्यांना परिपूर्ण शिक्षा झाली पाहिजे, त्यांना निलंबित निलंबित केले पाहिजे.
बरं, ओके, धन्यवाद. अ, थोडक्यात अ, क- सर्व नागरिकांचा किंवा समाज बांधवांचा या घटनेच्या बाबतीत अ, अत्यंत सेन्सिटिव्ह विचार आहेत की त्यां ह्या घटनेमध्ये जे सामील आहेत त्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्यावर सरकारने योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, हा त्यांनी पवित्रा घेतलेला आहे. आपण पाहता सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.